samode dahivel रस्त्याची प्रचंड दुरावस्था, निकृष्ट दर्जाच्या रस्त्याची दुरुस्ती करण्याची वाहनधारकांसह नागरिकांची मागणी. sakri तालुक्यातील samode ते dahivel या बारा किलोमीटर अंतराच्या रस्त्याची प्रचंड दुरावस्था झाली असून या रस्त्यावरून वाहन चालकांना कसरत करून मार्गक्रमण करावे लागत आहे. या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करावी अशी मागणी वाहनधारकांसह नागरिकांकडून केली जात आहे. राष्ट्रीय महामार्गाला जोडून असलेला हा राज्यमार्ग असून महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश या राज्यांसाठी अतिशय महत्त्वाचा मार्ग समजला जातो. या महामार्गावर अवजड वाहनांची वर्दळ मोठ्या प्रमाणात असते. असे असताना रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडून पाणी साचल्यामुळे रस्ता अत्यंत खराब झाला आहे. त्यामुळे वाहनधारकांना मोठ्या प्रमाणात मनस्ताप सहन करावा लागत आहे. या ठिकाणी असलेल्या पुलाजवळील रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. त्यामुळे अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. प्रशासनाने या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करावी व भविष्यात होणारे अपघात टाळावेत अशी मागणी वाहनधारकांसह नागरिकांकडून केली जात आहे. प्रशासन अतिशय खड्डेमय असलेल्या या रस्त्याची दुरुस्ती करणार का याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.